नमस्कार, मी Vishal Pawar. ग्रामपंचायतीत कर थकबाकीदारांना देण्यात येणारी पन्नास टक्के कर सवलत रद्द करावी अथवा शासनाने तेवढी रक्कम ग्रामपंचायतींना द्यावी या संदर्भातले निवेदन मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांना दिलेलं आहे. त्यांनी ते निवेदन राज्य सरकारकडे पाठवा अशी विनंती मी त्यांना निवेदनाद्वारे केली आहे. त्याच्यामध्ये दिलेला मजकूर असा: मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत शासनाने ग्रामपंचायतीतील कर थकबाकीदारांना पन्नास टक्के कर सवलत दिली आहे. ही सवलत दिल्यामुळे ग्रामपंचायतीच्या अर्थकारणावर परिणाम होणार आहे. त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार ग्रामपंचायत दिले असले तरी लोकांच्या दबावामुळे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या दबावाखाली ते निर्णय घेण्यास धजावणार नाहीत. तसेच बऱ्याच ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक असल्यामुळे तेथेही निर्णय घेणे अवघड आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ग्रामपंचायतींना आपला दैनंदिन कारभार करणेही अवघड होणार आहे. नागरिकांना मूलभूत सोयीसुविधा जसे वीज, पाणी, स्वच्छता इतर गोष्टी मुबलक प्रमाणात मिळणे यामुळे अवघड होणार आहे. हा निर्णय घेताना राज्य शासनाने ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी वा ती राबवणूक करणारे जिल्हा परिषद प्रशासन यांच्याशी सल्लामसलत केली होती का, याबाबत राज्य सरकारकडे माहिती घेऊन ती माहिती देण्यात यावी अशी ही मागणी मी या निवेदनाद्वारे केली आहे. तसेच जिल्ह्यात कर आकारणी टक्केवारी यानंतर कशी होते, त्याच्यामुळे ग्रामपंचायतींना आपला कारभार करताना योग्य प्रकारे करता येईल का, याचीही मी विचारणा या निवेदनाद्वारे केलेली आहे. ग्रामपंचायतीचं एक स्वतंत्र अस्तित्व आहे, ते एक स्वतंत्र संस्था आहे. त्याचे निर्णय घेण्याचे अधिकार हे ग्रामपंचायतींना असावेत, ना की राज्य शासनाने एखादी योजना अभियान अंतर्गत निर्णय घ्यावे त्याच्यामुळे ग्रामपंचायतींना अडचणी निर्माण होतील. ग्रामपंचायती ही स्वतंत्र संस्था लोकांनी निवडून दिलेली आहे, त्यावेळेस त्यांना तो कारभार कसा करावा, गावाची परिस्थिती काय हे माहिती असतं. वाई तालुक्यातील वेळे ग्रामपंचायतीनं हा एक निर्णय घेतलेला आहे की आम्ही कर सवलत देणार नाही. कर सवलत दिल्यास आम्हाला आमचा दैनंदिन कारभार करणं शक्य होणार नाही हे त्यांनी पटवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे इतर गावांची ही परिस्थिती आहे. तरी शासनाने ग्रामपंचायतींवर दबाव न टाकता, नाहीतर त्यांचा एक कराचा एक जो स्रोत आहे तो अडचणीत न आणता त्यांना तुम्ही निधी द्या. जर तुम्हाला एवढंच वाटतंय की आपण नागरिकांना कर सवलत द्यावी तर तुम्ही तो निधी ग्रामपंचायतींना वर्ग करावा अशी मागणी मी या निवेदनाद्वारे केली आहे.